Raigad जिल्ह्यात महायुतीमधील वाद आता विकोपाला गेलाय. त्याला कारणीभूत ठरतोय कर्जत विधानसभा मतदारसंघ. कर्जतमध्ये शिवसेनेचे Mahendra thorve हे विद्यमान आमदार असताना इथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे sudhakar ghare यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळं आमदार थोरवे संतापले. त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसवर हल्ला चढवलाय. राष्ट्रवादी काँग्रेस युतीचा धर्म पाळत नाही, लोकसभेलाही पाळला गेला नाही. जर तुम्ही कर्जतमध्ये उमेदवार उभं करणार असाल तर आमचे प्रमोद घोसाळकर श्रीवर्धनमधून उमेदवार असतील, असं थोरवे यांनी लोणेरे इथल्या कार्यक्रमात सांगून टाकलं. त्याला sudhakar ghare यांनी प्रत्युत्तर दिलंय. दुसऱ्यांची नावं का सांगता तुम्ही? स्वतःच श्रीवर्धनमधून लढून दाखवा. Sunil tatkare, आदिती तटकरे तुमची वाट पाहतायत, असं आव्हान घारे यांनी दिलंय. लोकसभा निवडणुकीत आम्ही shivsena उमेदवाराचं काम केलं नाही असं ते सांगत सुटलेत. आम्ही जर काम केलं नसतं तर तुम्हाला मतदारसंघात तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिली नसती, अशा शब्दात घारे यांनी आमदार थोरवे यांची खिल्ली उडवली.
लोकसभेला आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, परंतु आज जर परिस्थिती पाहिली विधानसभेची तर कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा घोषित उमेदवार झालेला आहे. म्हणजे महायुती असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेलो आहे. पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला होता हे विसरता कामा नये. या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील, सुर्वे साहेब असतील, 4 वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला काय अशी भावना तयार झालेली आहे. आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर.
आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या आदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक तिथे जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जिथे सत्कार होता त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती.